बातमी नाशिकमधून. नाशिकच्या Malegaon मधल्या एका ऑफिसमध्ये बिबट्या शिरला होता. त्यावेळी सातवीमध्ये शिकणाऱ्या 12 वर्षांच्या मोहितनं उत्तम प्रसंगावधान दाखवत ऑफिसचा दरवाजा लावून घेतला आणि बिबट्याला आत कोंडलं. चिमुरड्याच्या धाडसानं मोठा अनर्थ टळला. मोहितच्या या धाडसाचं सगळीकडे कौतुक होत आहे. बिबट्या आला तेव्हा नेमकं काय घडलं?
बिबट्या होता म्हणून मी शांतच बसलो, नाही तर मी आवाज केला असता तर माझ्यावरच आला असता. म्हणून आहे ना मी हळूच कनी उतरलो, दरवाजा लावून घेतला. मग घरी गेलो, पप्पांना सांगितलं. पप्पा पण आले तिकडून, दोन पोलीसवाले पण आले त्यांच्या मागं. मग त्यांनी शटर वरलं. मग पप्पा इथं बघायला गेले तर ते बघायला गेले, थोडीशी खिडकी हलवली, तेवढ्यात त्यांनी अटॅक केला. मग काचच फोडून टाकला.
काळजाचा तुकडा आहे. काही झाला असता तर खूप दुःख राहिलं असतं आयुष्यभर आम्हाला त्या पोराचं. आणि जे केलं त्याने ते आनंदाची गोष्ट आहे, तो वाचला म्हणून, पण त्याला काही झालं असतं तर हा आनंद काही उपयोगाचा नसता आम्हाला.